मेंढापुरातून अभिजित पाटलांनी जिल्हा परिषदेसाठी फोडला प्रचाराचा नारळ. मोहिते पाटील कुटुंबियांची उपस्थिती, भालकेची अनुपस्थिती चर्चेचा विषय. पंढरपूर तालुक्यातील येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मेंढापूर इथं आज आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, दीपक पवार यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत नारळ फोडून प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या कार्यकाळात करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेत मतदारांपुढे मांडणी केली. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण व ग्रामीण विकासाच्या माध्यमातून पंढरपूर तालुक्याचा सर्वांगीण विकास साधल्याचा दावा त्यांनी केला. तसेच यावेळी त्यांनी चेअरमन कल्याण काळे, गणेश पाटील व रणजित शिंदे यांच्यावर सडेतोड टीका करत थेट मैदानात येण्याचं खुले आवाहन केले. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायला आम्ही पूर्णपणे तयार आहोत, असं ठाम मत त्यांनी व्यक्त केलंय. याशिवाय अभिजित पाटील यांनी भालके गट, काँग्रेस आणि शिवसेना सोबत युतीची चर्चा सुरू असल्याचंही सांगितलं आहे. आगामी निवडणुकीत राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे. दरम्यान या कार्यक्रमाला भालके गटाची अनुपस्थिती राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली असून आगामी निवडणुकीत तालुक्यातील राजकारण अधिक तापण्याची चिन्ह दिसत आहेत.
ह्या कल्याणराव काळे साहेबाचा ह्या अभिजितनं पळून प्रचार केला. कुणाच्या विरोधात केला? शिंदेच्या विरोधात, रात्रंदिवस. आणि आता ही जीव तोडून कोणाविरुद्ध बोलती ती? ज्यानं प्रचार केला आणि ज्याच्या विरोध केला त्याच्यासाठी ज्यानं केला त्यावर बोलती. जनाची नाही तर मनाची आहे गो. आणि मग साध्या साध्या गोष्टी आहेत त्या. अभिजित पाटील तुमचा कार्यकर्ताच आहे होता, तुम्हाला नेता होता आलं गो. अभिजित पाटील कार्यकर्ताच आहे, परंतु तो आता या जनतेनं तीन लाख एकोणसाठ हजार मताचा प्रतिनिधित्व आहे आणि त्या ठिकाणी प्रतिनिधी असल्यानंतर एका लोकप्रतिनिधीचं त्या ठिकाणी बोलत असताना आपण तारतम्य पाळलं पाहिजे. आपण वयानं मोठा आहे, आमचं माझी नेता आहात आणि तुम्ही जर आरोतुऱ्याची भाषा केली तर कसं शोभल? आणि पुन्हा आम्ही एखाद्या जर फटीबिटीवर आलो तर सोसायचं नाही हो. आणि गडी सांगतोय पटांगणात आला, अरे दोन हजार चौदाला आम्ही साहेब निवडणूक लढल्यावर त्या डेरीवरती भैयासभा झाली, ती गडी पडल्यावर भाषण करायला उभा राहिला आणि त्या ठिकाणी म्हणला मी आज एवढं पैसे गेलं आणि मला लोकांनी मतं दिली नाही, ढसा ढसा रडलं. मी त्या दिवशी ठरलो या रंडोले मागं जायचं नाही.
अरे आपण लढणारा माणूस आहे, हार जीत काय बी होईल, निवडणूक आहे, कुस्तीच्या मैदानात आल्यावर चितपट करल, पण रडत अरे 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 म्हणलं ह्या आपल्या गाडी लायकीचा नाही गड्या. मला या निमित्तानं तुम्हाला एवढीच उद्या अपघातानं आमदार झालाय, लगा तीस हजार सहाशेनं चालू आहे.
चुकून आमदार झालाय म्हणलो बाबा, चुकून आमदार झालाय.
बरं आता
आता म्हणा वाल्याबारीनं बी डबल आमदार आहे.
ही प्रेम आहे. आज बघा या जिथं आज भाई आपण शुभारंभ करतोय ह्या गावात तेराशे एकोणपन्नासचं लीड आहे. आणि मग ही गावं ज्यावेळेस आपल्या पाठीशी उभा राहतात, निवडणूक लागली कशाची? जिल्हा परिषद पंचायत समितीची. बोलती ती कशावर? कारखान्यावर. माझी त्यांना नम्र विनंती आहे, कुठल्या बी गावात, कुठल्या बी चौकात, कुठं बी समोरासमोर बसू, मागचं जर काढलं तर सगळ्याचा हिशोब आहे. पण माझी विनंती आहे, ही आपल्या सहकाऱ्यांची निवडणूक आहे. तुम्ही घरातला उमेदवार उभा केला, इकडचा एक गडी म्हणला होता मुंबईलाच जाऊ देत नाही, आर तुला पंचवीस ते सत्तावीस लाख, पंचवीस लाख क्रशिंगला पाचशेनं पैसे किती झालो? पंचवीस पाचा सव्वाशे, शंभर रुपये अजून राहिले ना आपल्या माग, म्हणजे सहाशे रुपये पंचवीस सक दीडशे कोटी यांचं जाणार आहे, माझं तीसच आहे. मग माझं म्हणणं काय आहे, तुम्ही शंभर केलं, मी दोनशे केलं, आता बारी बारी कोणाच्या त्यांची आहे का नाही? लय शेतकऱ्याचा पुळका आहे, तुझं घालवायचं आधी आम्हाला. आणि त्यांच्या पार्टीच्या लोकांना हे कळत नाही, लगात घालवून तुम्हाला मिळवून देणार आहे. ती काय आपल्या पार्टीला मिळणार का पैसे? त्यांचाच ऊस गेला आणि त्यांनाच पैसे मिळवून देणार आहे. आज गेल्यावर बटन तेवढं आपल्याला दाबणार आहे. आणि मग मी तर उलट म्हणतो, आता लागली आहे निवडणूक, ऊस दराचा विषयच काढलाय. माझं जाहीर पत्रकार महोदय आपल्या निमित्तानं रणजित सिंह शिंदेंना आव्हान आहे, आपण जर खरंच त्या ठिकाणी सेवा करताय तर एखाद्या वडिलानं दिलेला शब्द पूर्ण करणारा खराच पोरगा मर्द असतो. सहाशे रुपये उद्या जमा कर आणि मग मैदानात ये.
ह्यांचा नाद काय आहे? आपलं घालवायचं आणि त्यांचं झाकून ठेवायचं. अरे गड्यानो, तुम्हाला पटांगणात ये गडी म्हणला ही बरा पटांगणात आलाय. अरे मी पटांगणात दोन वेळा येऊन गेलो, तुम्हाला घालवलो नाही. आता तुम्हाला सगळ्याला एकाच कोंड्यात घेतलंय, कसा बाहेर निघताय बघतोस. अरे अजून एक लय भारी बोलती ती. आता भाजपाच्या विरोधात बोललो, अरे आमची लढाई त्यांच्याशी नाहीच. आता महिला आमच्या आहेत पण तुमच्याबद्दल नाही. जी चाडगेपणा असतो का ती दोन चार नेता असं करते तो, आणि जणू काय पालकमंत्र्याला इतक्या चाड्या लावायला लागली ती. आम्ही काय म्हणलोच नाही. आम्ही काय म्हणतोय माहिती आहे का, हितली प्रस्थापित कोण आहे तिथली प्रस्थापित? हितली प्रस्थापित ज्यांनी अनेक वर्ष पंचायत समिती जिल्हा परिषद औदुंबर अण्णांच्या काळानंतर कधी आपल्या परिवाराला पंचायत समितीवर सत्ता स्थापन करता आली नाही, आणि मग ही योग्य वेळ होती. मग ज्यांनी त्या ठिकाणी वर्षाताई आत्ता बोलताना सांगितलं, वर्षाताईंनी गेले एक वर्ष झालं जसं आरक्षण निघालं तसं ह्यांना घेऊन प्रचार केला, वाखरी गाणा गटात त्या ठिकाणी पिंजून काढला. आणि मग मला सांगा, ही निवडणूक कोणाची होती हो? त्यांनी काय केलं, वर्षाताईंना तिकीट द्यायच्या ऐवजी स्वतःच्याच भावाला, भावाच्या बायकोला द्यायला निघाली. आज त्यांचा वापर करून घेतला का नाही? प्रचार करून घेतला आणि पुन्हा घरचा उमेदवार आणला. मग मला सांगा, घरचा उमेदवार आणत असताना त्यांनी जर वर्षाताईंना तिकीट दिलं नाही राष्ट्रवादी दोन एक होऊन, आणि म्हणून मी भाजपमध्ये जातो म्हणलं असतं तर थोडी लाज राहिली असती. आता कशासाठी गेली ती? आय ह्यांची एवढी राहिली नाही का दादांनी माझ्याकडे पाठवलं. आय पुन्हा ही इकत बसली असती. एक कारखाना ऐकलाय, एक चाळीस वर्षांनी देऊन टाकलाय आणि ती गडी सांगतोय आम्हाला. आता साधं साधं उदाहरण, मैदान आता आहे जवळ, कोण कुणाच्यात किती दम आहे ही निघणारच आहे पाच तारखेपासून, सात तारखेला निकाल लागणार आहे. माझं तुम्हाला या निमित्तानं म्हणणं आहे, काय जणू काय ह्यांना.